नमस्कार मित्रांनो, Doctor Kisan या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला मी सागर पवार, डॉक्टर सुनील दिंडे सरांसोबत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओचा विषय फार महत्त्वाचा आहे. नंबर वन टिप्समध्ये व्हिडिओचा विषय लक्षात घ्या. नंबर वन टिप्समध्ये देवी रोग आपण ज्याला म्हणतो किंवा फळांवर येणारा ठिपका असू द्या किंवा मग दांड्यावरती येणारा करपा असू द्या, यावरती नंबर वन टिप्स वापरून आपण कशा पद्धतीने कामकाज करू शकतो या संदर्भात हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आपले शेतकरी मित्र आहेत गणेश काळे ज्यांचं नाव आहे, त्यांनी दोन दिवसापूर्वी आपल्या व्हिडिओला कमेंट केली होती की सर, देवी रोग म्हणजेच फळावर येणारा ठिपका आणि दांड्यावर येणारा करपा या संदर्भात मला व्हिडिओ द्या. तर त्यांच्याच विनंतीला मान देऊन मित्रांनो हा व्हिडिओ आपण देत आहोत. मित्रांनो, असेही नवनवीन आपल्याला जर व्हिडिओ पाहिजे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला आमच्या व्हिडिओला तुम्ही कमेंट करा. तुम्हाला कोणत्या विषयाला धरून व्हिडिओ पाहिजे आहे तो व्हिडिओ देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. मित्रांनो, तसं पाहिलं तर फक्त बुरशीनाशकांची फवारणी करून सकाळ संध्याकाळ दोन दिवसाआड एक दिवसाआड फवारणी करून आपण दांडा करपा किंवा फळांवर येणारे जे ठिपके आहेत यावरती मात करू शकत नाही मित्रांनो. तर यासाठी मुख्य दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांचा समतोल राखणं तितकंच महत्त्वाचं आहे. या संदर्भात आपण सखोल माहिती जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल या संदर्भात?
बरोबर शेतकरी मित्रांनो, नंबर वन टिप्स मध्ये गणेश काळे या शेतकऱ्यांनी जी कमेंट केली, त्याच्या अगोदरही दोन तीन शेतकऱ्यांनी कमेंट केल्या, नंबर वन टिप्स मध्ये दोन व्हिडिओ द्या, तेवढं शक्य होणार नाही. जसंही शक्य होईल दोन व्हिडिओ देण्याचा प्रयत्न पुढच्या काही दिवसात असेल. सागर पवार सरांनी बऱ्याचशा त्या ठिकाणी कमेंटचं अनुकरण असेल, शेतकऱ्यांना रिप्लाय देणं असेल, शेतकऱ्यांची डिमांड काय आहे, नंबर वन टिपची संकल्पना त्यांचीच होती. त्यामधून असंख्य शेतकऱ्यांचा, मग त्यामध्ये महाराष्ट्रातील तुमचा नाशिक जिल्हा पूर्ण असेल, जिथं जिथं टोमॅटोची शेती होती, सोलापूर असेल, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील बऱ्याचशा ठिकाणी छत्तीसगड, नागपूर साईडला टोमॅटोची शेती होती, त्या शेतकऱ्यांना अडचणी येतात. नाशिक जिल्ह्यात पश्चिम पट्ट्यामध्ये दिंडोरी असेल, गिरणारा असेल, तिथं आता सेटिंग सुरू झालंय. चांदवड तालुका असेल, सिन्नर तालुका असेल, तिथं सेटिंग ओन प्लॉट सुरू झालेले आहे. मग या प्लॉटांना अडचण येते की फळावर येणारा टिपका असेल, डाग असेल, देवी रोग ज्याला आपण म्हणतो, तो येऊ नये, त्याच्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये, क्युरेटिव्हमध्ये आल्यानंतर काय करायचं, येण्या अगोदर काय करायचं, आणि त्याच्यासाठी सरांनी सांगितल्याप्रमाणे फक्त आणि फक्त बुरशीनाशकांचा वापर न करता योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापन देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आपण आर्यमान व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत, तिसरा तोडा सुरू असलेल्या प्लॉटमध्ये माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
नवनाथ चंद्रभान खुळे, राहणार मुसळगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
त्र्याण्णव दोनशे पन्नास अडुसष्ट सातशे बावन्न.
आपला हा आर्यमान व्हरायटीचा प्लॉट आहे, तिसरा तोडा सुरू आहे.
हो.
आणि गेल्या एक महिन्यापूर्वी मी आलो होतो प्लॉटवर, म्हणजे यायचं कारण एवढंच की तुम्ही सातत्याने तीन दिवस मेसेज केले की सर हा प्लॉट उपटून टाकायचा आहे, का होणारच नाही, अर्धा प्लॉट म्हणजे पंचवीस टक्के चांगला आहे, पंच्याहत्तर टक्के खराब आहे.
हो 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 खराब आहे. हो
पण मी आल्यानंतर तुम्हाला सांगितलं की तुम्हाला जर चार पैसे तुमच्या खिशात मिळवायचे असेल तर हा प्लॉट काढू नका.
हो
आतापर्यंत तुम्ही पन्नास साठ हजार खर्च केलाय, पुढच्या एक महिन्यात अजून फक्त तीस चाळीस हजार खर्च येईल, पण तुम्हाला पैसेच होतील.
हो हो
मग त्याबद्दल तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
इतर शेतकऱ्यांना असा सल्ला द्यायचा सर का आम्ही आता झाले दीड म्हणजे वर्ष पूर्ण झालं वर्ष पूर्ण झालं तर आम्ही पहिल्यांदा यूट्यूबवर बघून तुमची माहिती घेतली.
मोठ्याने मोठ्याने बोल.
माहिती घेतल्यानंतर तुम्ही आमच्या प्लॉटवर आले, बघितलं. त्याच्यानंतर तुम्ही एकदा व्हिडिओ घेतला तेव्हाच सांगितलं की आमच्यासारख्या तरुणांना तुमच्यासारख्याची मदत जर भेटली तर आमचं श म्हणजे तरुण मुलांना चांगलं आहे. आणि त्याच्यात आम्ही निवड केली डॉक्टर किसनची.
बरोबर. डॉक्टर किसनचीच निवड का केली, काय कारण आहे त्याच्या मागे?
नाही, आम्हाला आवडलं ना, आवडलं आम्हाला. एकदा आमचा प्लॉट उपटून टाकायचा होता.
अच्छा.
हो, तर आमचा वीस अठ्ठेचाळीसचा प्लॉट होता, तो पूर्ण डॅमेज झाला होता मागच्या वर्षी.
आता ही
बरोबर.
तर तो दोनच दोनच फवारे मारले, तो क्लिअर झाला.
सेटिंग बघतोय आपण,
त्याच्यानंतर आम्ही दोन तीन प्लॉट लावले, ते आमचे म्हणजे हो तारे तुटेपर्यंत माल निघाला.
तारीख तुटेपर्यंत माल निघाला.
परत ते पहिले वीस अठ्ठेचाळीस उपटून टाकले, साऊ वराठी लावली हिवाळ्याची साऊ वराठी लावली.
अच्छा.
तर मग ते आम्ही हाय तसंच ट्रॅक्टर ठेवलं. सर म्हणले होते की ट्रॅक्टर चांगलं सुधरून घ्या, पण आमचा काही विश्वास बसला नाही.
बरोबर.
बरोबर, विश्वास बसला नाही. मग आमचं जेव्हा तारी तुटल्या बराचसा माल म्हणजे खालीच खराब झाला. आमचा पन्नास गुंठे माल होता, कमी जास्त बत्तीसशे तेहतीसशे जाळ्या विक्रीला गेल्या आणि अजून हजार एक जाळी निघाली असती पन्नास गुंठ्यामध्ये.
अच्छा. अच्छा. अच्छा.
आणि भाव नसल्यामुळे आम्ही नंतर नेत वाढल्या त्या, पण साऊ वराठी होते.
बरोबर. अच्छा दादा, अजून एक प्रश्न तुम्हाला विचारावासा वाटतो की दादांनी मला मगाशी सांगितलं की दुसऱ्या तोड्यापासूनच आमचा दोन नंबरचा माल चालू होऊन जायचा आणि आज तिसरा तोडा चालू आहे आपला, तर एक नंबर आणि दोन नंबरचा किती माल निघतोय, काय सांगाल तुम्ही?
दोन नंबर नाहीच आज, म्हणजे पहिल्या खुड्याला नाही, दुसऱ्या खुड्याला नाही, तिसऱ्या खुड्याला नाही.
दरवर्षी काय व्हायचं तिसऱ्या?
दरवर्षी पहिल्याच खुड्याला व्हायचं. म्हणजे असं समजा का पहिल्या तोड्यापासून दोन नंबर चालू राहायचा आमचावाला.
अच्छा. आणि मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर काय अनुभव आपल्याला येतो?
मार्केटमध्ये पण माल चांगला विक्री होतो.
अच्छा.
हो,
तर मित्रांनो, आपण नंबर वन टिप्सकडे वळत असताना फळावर येणारा टिपका आणि त्याचप्रमाणे फळाची फुगवण करून दांड्यावर येणारा करपा आपल्याला कशा पद्धतीत थांबवता येईल त्या संदर्भामध्ये कोणत्या बुरशीनाशकांच्या फवारण्या केल्या पाहिजे, त्याचबरोबर अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे त्या संदर्भात नीट ऐकून घ्या. जिथं येत नाहीये, दिसत नाहीये, नीट लक्षात घ्या, जिथं दिसत नाहीये पण काही दिवसानंतर तिसऱ्या चौथ्या तोड्याला येतो, तिथं प्रिव्हेंटिव्ह मध्ये आपण काय फवारणी केली पाहिजे, तिथं आपल्याला फवारणी करायची आहे. दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण आहे, तिथं गच्च फवारणी एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे. दोनशे लिटरला अल्ट्राबॅक्ट अडीचशे ते तीनशे मिली, त्याच्यासोबत कोसाइड फक्त शंभर ग्रॅम आणि सिलिकॉन अडीचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही प्रिव्हेंटिव्ह मध्ये करू शकतात. त्यानंतर आल्यानंतर येतोय तिसरा चौथा तोडा आहे, कुठंतरी आपण पन्नास साठ कॅरेट तोडले आणि त्यामध्ये दहा कॅरेट फळावर टिपका दिसतोय, त्यावेळेस क्युरेटिव्ह मध्ये आपण काय फवारणी केली पाहिजे. तिथं तुम्हाला सूर्यप्रकाश चांगला मिळत असेल तिथं तुम्हाला इक्वेशन प्रो शंभर मिली, इक्वेशन प्रो शंभर मिली, कोसाइड शंभर ग्रॅम असा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. नीट लक्षात घ्या, प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह, रोग येण्या अगोदर अल्ट्राबॅक, कोसाइड आणि सिलिकॉन, रोग आल्यानंतर इक्वेशन प्रो आणि कोसाइड, दोन फवारण्या तुमच्या लक्षात आल्या. प्लॉट ट्रेसमध्ये जाताना दिसतोय, थोडाफार प्रमाणामध्ये उष्णता वाढते, भाद्रपद महिना सुरू झालाय, तापमान वाढतंय, अशा वेळेस प्लॉट ट्रेसमध्ये जात असेल, दांडा करपा येतोय, फळाचं सेटिंग थांबलंय, वरती शेंडा थांबलाय, प्लॉट सुरू झालाय, तिसरा चौथा तोडा आहे, माल बारीक पडतोय. अशा वेळेस पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन ट्रेस मधून बाहेर काढण्यासाठी, वरती शेंडा पिवळसर दिसतोय, अशा वेळेस ट्रेस मधून बाहेर काढण्यासाठी परत एकदा नीट ऐकून घ्या. एकरी तुम्हाला तीस गुंठ्यापासून पन्नास गुंठ्यापर्यंत, सव्वा दीड बिघा प्लॉट असेल, सव्वा एकर असेल, सव्वा दीड बिघा सव्वा एकर, जे सुज्ञ शेतकरी आहेत त्यांना बिघा समजतो, पान समजतं, गुंठा समजतो. तीस गुंठे तीस पान प्लॉट असेल, पन्नास गुंठे पन्नास पान प्लॉट असेल, म्हणजे सव्वा एकर असेल, सव्वा दीड बिघा असेल, तिथं एक हेच ॲप्लिकेशन द्यायचं आहे. पाच litre four stroke master root kit एक नग चार किलो गुळ हे भिजून घ्यायचंय, रात्रभर भिजून घ्यायचंय. त्याच्यासोबत अजून तुम्ही ऍड करू शकता तीन लिटर ताक. ते ताक जर ऍड केलं तर तुम्हाला रूट झोन इतका ऍक्टिव्ह होईल आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी प्लॉट पूर्ण ट्रेस मधून बाहेर येऊन हिरवागार, म्हणजे प्लॉटची प्रतिकार क्षमता वाढायला सुरुवात होईल. ज्या फवारण्या तुम्ही करताय, जसं सागर सरांनी सांगितलं की दांडा करपा असेल, फळावर येणारा ठिपका असेल, फळाची फुगवण असेल, फळाची किपिंग क्वालिटी असेल, फळाची चमक असेल, या सगळ्या गोष्टी फक्त फवारणीच्या माध्यमातून होत नाही. नीट लक्षात आलं? दाढी केली, मसाज केली म्हणून चेहरा चमकत नाही. आपण काय खातो, आपण काय खातो, इंटेक काय घेतो, चांगलं खाल्ल्यानंतर आपला चेहरा कसा चमकतो, आपली झोप व्यवस्थित होते का, आपलं पोट साफ होतं का, या गोष्टी सांगण्याच्या पाठीमागं तात्पर्य एकच आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी काय करतो, कुठंतरी बाजारामध्ये ऐकतो, चांगले चांगले चॅनल, आमच्यापेक्षाही चांगले चॅनल आहे यूट्यूबला, त्यांचा देखील तुम्ही अवलंब त्या ठिकाणी करू शकतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की सरांनी सांगितल्याप्रमाणे या रोगांवर फक्त फवारण्या करून त्या ठिकाणी काम होणार नाही, तिथं अन्नद्रव्य व्यवस्थापन देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आता तुम्ही अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये पहिली ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं, तिसरा चौथ्या तोड्याला एकरी पाच litre four stroke master root kit, गुळ आणि त्याच्यासोबत ताक हे भिजून दिलं. पाचव्या सहाव्या दिवशी तुमचा पुढचा तोडा येईल, चौथा पाचवा तोडा येईल. फळाची फुगवण, फळाचं लस्टर, फळाची गुणवत्ता चांगली ठेवायची, त्यासाठी एकरी एकरी एक लिटर शुगर स्टार आणि पाच किलो पी एम एस किंवा पोटॅशियम सोनाईट या खताची मात्रा त्या तुम्ही त्या ठिकाणी जमिनीच्या माध्यमातून द्या. पुढचा स्प्रे करत असताना तुम्हाला दोन स्प्रे सांगितले. पहिला स्प्रे सांगितलं तुम्हाला अल्ट्राबॅक, कोसाइड आणि सिलिकॉन. त्याच्यानंतर तो स्प्रे हा प्रिव्हेंटिव्ह मध्ये करायचा आहे. रोग आल्यानंतर इक्वेशन प्रो, त्याच्यासोबत कोसाइड आणि फक्त कोसाइड हा स्प्रे घेतला, तीन चार दिवस जाऊ द्या. तीन चार दिवसानंतर पांढरी माशी असेल, नागळी असेल, फळ पोखरणारी अळी असेल, खाली गेरवा दिसतोय, पानं खराब दिसतंय, दांडा करपा दिसतोय, त्या ठिकाणी दोनशे लिटरला ओरिंडिस अल्ट्रा एकशे चाळीस मिली, सिमोडिस दोनशे मिली आणि तीन दिवस जाऊ द्या, तीन दिवसानंतर पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. आता तुम्ही पहिलं ॲप्लिकेशन दहा दिवस अगोदर दिलेलं आहे, एकरी पाच litre four stroke master root kit गूळ आणि ताक. त्यानंतर तुम्ही देता एकरी एक लिटर शुगर स्टार, पाच किलो पी एम एस. त्यानंतर पुढचा स्प्रे घेत असताना हे दोन ॲप्लिकेशन झाले, मध्ये तुम्हाला बुरशीनाशकांच्या फवारण्या सांगितल्या. नागाळे असेल, फळावर येणारा टिपका असेल, या संदर्भामध्ये दोन फवारण्या सांगितल्या. तरीही पुढची फवारणी पानं खालून पिवळी पडायला सुरुवात झाली. गेरवा आहे का काय काही समजत नाही. गेरवा आहे की त्या ठिकाणी सुडोस्कोप्रा फिलोजिनिया आहे. आता काय होतं, बऱ्याचशा वेळा मी तुम्हाला सांगितलं की कंटेंटची भाषा मला समजते, तुम्हाला किती समजते माहीत नाही. माझे गोरगरीब शेतकरी बांधव आहे, त्यांच्यासाठी गावठी भाषेमध्ये व्हिडिओ देण्याचा सातत्याने गेल्या तीन वर्षापासून प्रयत्न करतोय. हा रोग तुमच्याकडे येतोय, त्यासाठी तुम्हाला मॅग्नीज शंभर ग्रॅम, मेरिऑन ऐंशी मिली, टचअप पाचशे ग्रॅम हा स्प्रे घेतल्यानंतर पाचवा सहावा तोडा झाला, तुम्हाला पाऊस येतोय रिमझिम, त्यावेळेस तुम्हाला दोनशे लिटरला वेगो मास्टर पाचशे मिली, टेक्याल पाचशे मिली, बोरॉन शंभर ग्रॅम या स्प्रेच्या माध्यमातून तुम्हाला तीन गोष्टींचा फायदा होणार आहे. जे देठावर तुम्हाला बारीक काळा स्पॉट येतो तो येणार नाही, देठाला चिरा जाणार नाही, स्क्रॅचेस येणार नाही, तडा जाणार नाही थोडक्यामध्ये, आणि फळाची फुगवण सातत्याने चालू राहील, चमक चांगली मिळेल. मित्रांनो, नंबर वन टिपचा व्हिडिओ मी सुरुवातीला सांगितलं की हा मोठा होऊ शकतो, पण सातत्याने तुम्हाला रोज पाच वाजता साडेपाच वाजता नंबर वन टिपच्या माध्यमातून कसा व्हिडिओ द्यायचा. एक गोष्ट तुम्हाला दाखवतो, इकडे रे दादा, कॅमेरामॅन इकडे ये. आता हे बघा, हे व्हाईट स्पॉट दिसतंय तुम्हाला, दिसतंय? इथं तुम्हाला स्प्रे करायचा आहे अल्ट्रा बॅक अडीचशे मिली, कोसाइड शंभर ते दीडशे ग्रॅम, सिलिकॉन अडीचशे ग्रॅम. म्हणजे इथं काळा स्पॉट होणार नाही, पूर्ण नील होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर तीन दिवसांनी वेगो मास्टर टेक्याल बोरान, कारण इथं कॅल्शियम डिफिशियन्सी ही उद्भवत असते, म्हणून जमिनीतून देखील तुम्ही एकरी एक लिटर टेक्याल आणि पाच किलो कॅल्शियम नायट्रेट द्या. मला बरेचसे शेतकरी सांगतात, सर कॅल्शियम नायट्रेट तुम्ही सुरुवातीला दहा बारा दिवसाला पहिले ॲप्लिकेशन देतात, पंचवीस तीस दिवसाला हॅपी न्यूज झिरो साठ वीस बोरान देतात आणि लगेच तुम्ही टेक्याल आणि कॅल्शियम नायट्रेट देतात. कॅल्शियम नायट्रेटने आमचा दा पेऱ्यातील अंतर वाढतं. अरे कोणी सांगितलं तुम्हाला? शास्त्रीय कारणं त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या. व्हिडिओ जास्त मोठा न करता मी थोडं थांबतो आणि आजच्या व्हिडिओचा सारांश एवढाच आहे की फळावर येणारा देवी रोग असेल, टिपका असेल, फळांना येणारे स्क्रॅचेस असेल, फळाची फुगवण करून चांगल्या पद्धतीत क्वालिटी माल बनवताना आपल्याला कशा पद्धतीने या टिप्स वापरून आपल्या फायदा त्या ठिकाणी करता आला पाहिजे, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. तरी पण फक्त एकाच मिनिटात शेतकऱ्याची प्रतिक्रिया घेतो की हा उपटून टाक, म्हणजे सोडून द्यायचा होता, उपटून टाकायचा होता, पण आज काय वाटतं?
हो हो सोडून द्यायचं. आज एक नंबर आहे ना. आता मी आम्ही म्हणजे फ्रेश लावतो तरी असं नाही होती.
अच्छा.
बर,
हा तर उन्हाळ्यातला लावला होता, म्हणजे
अतिउष्ट वावर आहे.
उष्ट वावर आहे.
हो मार्चमध्ये लावलेला होता आणि तो बासष्ट बेचाळीस वरायटी असल्यामुळं तो खराब झाला पावसाने.
उष्ट वावर आहे असं.
शेवटी न निसर्गापुढं काही नाही.
आमचे आम्ही दोन शेड्यूल वापरले नव्हते दोन.
हो, आणि त्याचे आम्ही म्हणजे झाले आम्हाला थोडेफार पैसे, पण लगेच उपटून टाकला. तोच मल्चिंग, तेच वावर, तेच तारी बांबू, तेच ठिबक आणि मार्गदर्शन फक्त तुमचं.
आज म्हणजे मी मी माझी वावा नाही करत.
आणि आज एक नंबर प्लॉट आहे. नाही नाही वा वा नाही करती. तुम्ही पहिल्यांदा सांगे मी पहिल्यांदा सांगितलं की मार्गदर्शन ये शंभर टक्के आणि आम्ही ती निवड केलेली डॉक्टर किसानची.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, तुम्ही सगळ्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. टिप्स नंबर वन, सा प्रत्येक दिवशी दोन नाही पण एक व्हिडिओ देण्याचा प्रयत्न असेल, कारण पुढं द्राक्ष सीझन चालू होतोय, आमचं डाळिंब पिकामध्ये पण काम चालू असतं. राजस्थान असेल, कर्नाटक, गुजरात, बऱ्याचशा ठिकाणी डाळिंब पिकामध्ये काम आहे. आंबा पिकामध्ये अगदी रायगड असेल, रत्नागिरी असेल, तिथं पण आता शेतकरी त्या ठिकाणी पुढं नोव्हेंबर डिसेंबरमध्ये लवकर मोहर कसा आणता येईल त्या संदर्भामध्ये काम करताय. सगळीकडे लक्ष देताना तुमच्या विनंतीला मान देऊन पुढच्या पंधरा वीस दिवस दसऱ्यापर्यंत नंबर वन टिपचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल आणि व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.